नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज पुन्हा तुमच्या भेटीसाठी घेऊन आली एक नवीन ब्लॉग. आणि इथे कपडे पॅकिंग वगैरे करायचं माझं काम मगाशी झालेलं आहे. बॅग माझी रेडी झालेली आहे, दारापाशी ठेवली आहे, म्हणजे आता कुठेतरी मी बाहेर जाणार आहे. नक्कीच मी आता पुण्याच्या बाहेर जाणार आहे. त्यासाठी मी कुठे चालली आहे, कशासाठी चालली आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा. त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की आज जो मी ड्रेस घातलेला आहे तो मिंत्रावरून मी मागवला होता आणि खूप रिझनेबल रेटमध्ये मी मागवला होता. त्याची लिंक मी बायोमध्ये टाकेल. जर कोणाला हा ड्रेस हवा असेल तर नक्कीच तुम्ही तिथून मागवू शकता आणि खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळून जाईल. प्रथम मी आता जाण्यासाठी कॅब बुक करते. रॅपिडो मी मोस्टली यूज करते. आधी ओला उबेर यूज करायचे, पण आता रॅपिडो थोडंसं स्वस्त पडतं आणि <laughs> तुम्हाला लवकर राईड पण मिळून जातात. कॅब आलेली आहे खाली. चालेल चालेल. हो. पुणे एअरपोर्टला आलेली आहे. बॅग वगैरे चेक इन करून मी आता गेटच्या इथे वेटिंग लाऊंजमध्ये बसलेली आहे. आणि त्याआधी मी गेलो होतो वॉशरूमला. आणि इतकं छान पुणे एअरपोर्ट नवीन जे बनवलेलं आहे ते इतकं छान बनवलेलं आहे. फक्त खंत इतकीच आहे की ते जेंडर न्यूट्रल टॉयलेट बनवलेलं नाही आहे आणि तेही बनवलं पाहिजे होतं गव्हर्नमेंटने. फ्लाईटमध्ये बसलेले आहे. आता मी पोचली आहे सगळ्यांच्या बकेट लिस्टमध्ये एकदा तरी असणाऱ्या अशा डेस्टिनेशनमध्ये, म्हणजेच गोवा एअरपोर्टवरती. गोवा एअरपोर्ट इतकं सुंदर आहे ना, पाहू शकता. आणि खूप मोठा आहे.
Full traffic jam on the road.
वच नका, वचत नका, Turn मारून यो, फुल ब्लॉक. जाने का दे आगे, टर्न मार के आने का.
अर्धा तास झालं गाडीमध्येच आहे अजून. ट्राफिक. आत्ता हॉटेलवरती आलेले आहे मी. तुम्ही पाहू शकता किती सुंदर हॉटेल आहे. स्टार्टर्स मागवते आता, थोडंसं भूक लागली आहे. जकूझीमध्ये आत्ता पाणी भरायला लावलं. So now it's my me time. Doors आणि हे जेव्हा आपण बघतो पूर्ण एन्शियंट फील येत आहे. प्रॉन्स आणि फिश फिंगर्स. दुपारचे 1 वाजले, आत्ता ब्रेकफास्ट करतोय. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. रेडी झालेले आहे मी आत्ता. बीचवरती जाईल, थोडंसं फिरेल आणि काहीतरी फिश वगैरे खाऊन येईल. कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. हाँ, बोले ना. छोटा गाड़ी चाहिए. कितना टाइम लगेगा? ठीक है, ये 3102 होटल के यहाँ पे भेज दो. हाँ. ते ओला उबेर ट्राय केलं तरी ते ओला उबेर काहीच नाही आहे, रॅपिडो पण नाही आहे. आणि <clears throat> इथे जे रेंटल सर्व्हिसेस असतील त्यांनाच फोन करून तुम्हाला गाडी बुक करावी लागते. मग आत्ता मी हॉटेलवाल्यांकडून नंबर घेऊन मी फोन केला, ते बोलले 5 मिनटात येईल. कॅबसाठी वाट बघतात.
आली मी आत्ता बीचजवळ आणि 1.5 किलोमीटर असेल, पण त्यांनी 500 घेतलं कॅबवाल्यांनी. त्यामुळे मोस्टली लोक इथे टू व्हीलर घेऊन फिरतात. मी ड्रायव्हिंग लायसन नव्हतं आणलं, ही माझी खूप मोठी चूक झाली. तर तुम्ही पाहू शकता, खूप छान वाटतं जेव्हा आपण असं पाण्याच्या जवळ येतो. मला तर समुद्र एवढं आवडतं, बीच इतके आवडतात, छान वाटतं खूप. आणि मी आहे आता वेगेटर बीचवरती. माझ्या हॉटेलपासून जवळच होतं, बट इथे ट्रॅव्हलिंगचा सगळ्यात मोठा इश्यू आहे. तुम्ही जर येणार असेल कधीही गोव्याला तर ड्रायव्हिंग लायसन्स आणायचं कधीच विसरू नका, कारण <laughs> कॅब सर्व्हिसेस परवडत नाहीत, खूप महाग आहेत. पॅराशूट्स पाण्याच्या जवळ आली आहे, पण मला पाण्यात जायचं नाही आहे कारण <laughs> शूज खराब होतील आणि चेंजिंगला इथे काही नाही आहे.
रिटर्न जाताना आता मी चालतच चालली आहे, कारण कॅब बोलवावी लागली असती. खूप थकले. 1.5 किलोमीटर चालत आले. तुम्ही ही चूक कधीच करू नका. ड्रायव्हिंग लायसन्स गोवाला येताना कायम सोबत ठेवा. अर्धा तास वॉक करून मी आत्ता पोहोचले माझ्या हॉटेलच्या इथे. पूर्णपणे घामाने भिजले. खूप थकले आता मी. भूक लागली होती म्हणून तंदुरी प्रॉन्स मागवलेत आणि प्रॉन्स करी राईस अजून येत आहे. आज दिवसभरात नुसतं प्रॉन्स खाल्लेत, नुसतंच प्रॉन्स प्रॉन्स प्रॉन्स. जेवण आलेलं आहे, प्रॉन्स करी आणि स्टीम राईस. Good morning. सकाळचे 8:30 वाजलेत. जस्ट उठले मी आत्ता. ब्रेकफास्ट लावलेला आहे आता. खूप काही काही आयटम्स आहेत. सकाळी सकाळी आता रेडी होऊन मी आलेले आहे ब्रेकफास्ट करायला. नाही नाही, thank you. निघाली मी आता इकडं. तर आता गोवा एअरपोर्टवरती मी आलेली आहे आणि माझी रिटर्न फ्लाईट आहे आता पुण्यासाठी. आलेले आहे. आता बॅगेज चेक इनसाठी टाकेल. गोवा एअरपोर्टला तुम्हाला थोडं लवकरच यावं लागतं, कारण फॉरेनर्स असल्यामुळे आत यायला खूप वेळ जातो. त्यांचे पासपोर्ट वगैरे चेकिंग होतात, त्यामुळे लाईनमध्ये खूप टाईम जातो. बॅगेज चेक इनच्या इथं येऊन थांबले, पण काउंटर क्लोज आहे अजून. आणि 2 दिवस खूप छान गेले. स्वतःसाठी वेळ दिला, एन्जॉय केलं, थोडं कामातून रिलॅक्सेशन मिळालं आहे, छान वाटतं. प्रत्येकाने आपल्या स्वतःसाठी वेळ काढून असे ट्रिप्स करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. मीही मोस्टली सोलो ट्रिप्स नाही करत, पण यावेळी मी आले होते एकटीच. छान वाटलं, छान अनुभव होता माझा.
आजचा हा जो लुक आहे किंवा आउटफिट आहे तोही मी मिंत्रावरून मागवला होता आणि त्याचीही लिंक मी बायोमध्ये टाकेल. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. काउंटर अजून चालू झालेलं नाही आहे आणि व्हिडिओ एडिटिंग करून घेते फोनवरनं. अर्धा पाऊण तास थांबल्यानंतर त्यांनी काउंटर ओपन केलं आणि मग मी बॅग्स वगैरे टाकले. फ्लाय 91चे थोडे सर्व्हिसेस इतकी मला चांगली नाही वाटली. ह्याच्या आधी मी इंडिगो, एअर अकासा सगळीमध्ये जाऊन आले, ट्रॅव्हल केलेलं आहे. बट त्यांचे काउंटर्स 24/7 चालू असतात आणि इतकं वेटिंग वगैरे नाही करावं लागत. फ्लाय 91चं तर पाऊण तास बंदच होतं मी आल्यापासून. सिक्युरिटी चेक इन चालू आहे. गोवा एअरपोर्ट एक सगळ्यात मोठं एअरपोर्ट आहे जे आजपर्यंत मी बघितलेलं आहे. फ्लाईटला अजून अर्धा तास आहे बोर्डिंगसाठी, म्हणून रेस्टॉरंटमध्ये येऊन बसली आहे का. 10 मिनिटात बोर्डिंग चालू होणार आहे. Gate number 23. Flight 45 minutes delay झालेली आहे. आत्ता बोर्डिंग चालू झालेलं आहे. जस्ट 3:15 वाजलेत. फ्लाईटमध्ये बसतं आता. आजपर्यंत बसलेला सगळ्यात छोटासा प्लेन आहे. खूप खूप छोटा. Only for 60 people. 12:45 वाजता. सकाळी नाश्ता केला होता, नंतर काही खाल्लं नव्हतं. व्हेज बिर्याणी घेतला.
छान आहे. बिर्याणी खाऊन झाली, ठीकठाक होती टेस्ट. आता कॉफी. जळगावमध्ये थांबलेला आहे आता, लँड केलेला प्लेन, कारण डायरेक्ट फ्लाईट नव्हती पुण्याला, कनेक्टिंग फ्लाईट आहे. तर जळगाव एअरपोर्टवरती आहे. सीट नंबर चेंज झालेले आहे आता 12.
नाही दादा, तुझ्या वयात म्हटलं आम्ही रिक्षात नव्हतो बसलो, प्लेन मध्ये बसला.
पुणे बघा किती सुंदर दिसतं. लाईट्स. ट्रॅव्हलिंग, चांगलं खाणं आणि चांगल्या कपड्यांवरती केलेला खर्च कधीही वायफळ खर्च नसतो, असं एका महान व्यक्तीने सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला कधी असं वाटतं की आपण एक्झॉस्ट झालो आहे, थोडंसं ब्रेकची गरज आहे, तर नक्कीच आपण एक ब्रेक घेतला पाहिजे, ट्रॅव्हल केलं पाहिजे, असे ट्रिप्स केले पाहिजेत, काहीतरी चांगलं खायला गेलं पाहिजे आणि त्यातून आपल्याला परत नवीन ऊर्जा मिळते काम करण्यासाठी. त्यामुळे मी आता हा ब्लॉग इथेच संपवते. तुम्हाला हा पूर्ण ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आता घरी जाऊन फ्रेश होते. बाय.